रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीचा भाग अकरा. समीरच्या वाढदिवसानंतर दुसऱ्या दिवशी अरविंद प्रियवंदेकडे अजिबात आला नाही. तरी त्याचं प्रियवंदेला काही विशेष कारण असेल असं मुळीच वाटलं नाही. कारण त्या दिवशी सकाळी किंवा सकाळचं जमलं नाही तर संध्याकाळी अरविंद डॉक्टरांकडे जाणार होता. त्यामुळेच त्याला तिच्याकडे यायला सवड मिळाली नसेल असं तिला वाटलं. पण जेव्हा तो पुढंही दोन दिवस आला नाही तेव्हा मात्र प्रियवंदेला त्याच्या काळजीनं दुसरं काही सुचेना. अरविंदांची चौकशी करायला चौथ्या दिवशी तिनं जॉन परेराला त्याच्या ऑफिसमध्ये दोनदा फोन करायचा प्रयत्न केला, पण तो बहुधा नादुरुस्त असावा. दोन्ही वेळी जराशी रिंग होऊन फोन लगेच बंद पडला होता. काय करावं तेच प्रियवंदेला समजत नव्हतं. अरविंद जास्त तर आजारी नसेल ना? डॉक्टरांनी त्याला विशेष काळजी करण्यासारखं तर काही सांगितलं नसेल? मन चिंती ते वैरी न चिंती अशी तिच्या मनाची अवस्था झाली होती. नाना तऱ्हेच्या कुशंकांचे भुंगे तिचं काळीज पोखरत होते. चार दिवस तो आला नाही त्यामुळं काळजीनं तिला वेड लागायची पाळी आली होती. पण चार दिवसानंतर सकाळच्या पहिल्याच डाकेला तिला त्याचं पत्र मिळालं. स्वतः न येता त्यानं पत्र पाठवलं हे पाहिल्यावर अरविंदानं आपले संबंध तोडून टाकायचं तर ठरवलं नसेल अशी एक खुळी शंका तिच्या मनात आली. थरथरत्या हातांनी तिनं पत्राचं पाकीट फोडलं आणि पत्र बाहेर काढून त्याची घडी उलगडली. प्रिया, माझ्या सर्वस्वा हा मायना वाचल्यानंतर स्वतःच्या वेड्या मनाचा तिला क्षणभर राग आला. पण मनातले बाकी सगळे विचार दूर सारून ती आधी उत्सुकतेनं त्याचं पत्र वाचू लागली. प्रिया, माझ्या सर्वस्वा, तू तिकडे माझी फार काळजी करत असशील याची मला पूर्ण कल्पना आहे. पण हे पत्र वाचल्यानंतर तुझी काळजी बरीचशी दूर होईल असं मला वाटतं. खरं म्हणजे माझा निरोप सांगायला जॉन परेराच तुझ्याकडे येणार होता. पण मी त्याला म्हटलं की तुझ्या निरोपापेक्षा माझ्या पत्रानंच तिचं जास्त समाधान होईल. गेले दोन तीन दिवस तुला पत्र लिहिण्याइतका एकांत मला मिळत नव्हता. त्यामुळे नंतर मात्र परेरालाच तुझ्याकडे पाठवायला हवं होतं असं मला वाटायला लागलं. या विलंबाबद्दल माझ्यावर तू रागवलेली तर नाहीस ना? पण तू इतकी समंजस आहेस की खात्रीनं तू माझ्यावर रागवणार नाहीस. प्रिया, तुला सांगितल्याप्रमाणे मी त्या दिवशी संध्याकाळी डॉक्टरांकडे गेलो होतो. पण त्यांनी मला थ्रो चेकअपसाठी आणि सतत त्यांच्या ऑब्झर्वेशनखाली राहावं एवढ्यासाठी सध्या काही दिवस हॉस्पिटलमध्येच ठेवून घेतलंय. मी हॉस्पिटलमध्ये असल्यानं मला काही दिवस तुझ्याकडे येता येणार नाही.
हॉस्पिटलचं नाव घेताच तू कदाचित घाबरून जाशील, पण खरोखर घाबरण्यासारखं यात काहीच नाही. इथं येणाऱ्या प्रत्येक पेशंटच्या बाबतीत संपूर्ण तपासणी करून घ्यायची असेल तर डॉक्टरांची हीच नेहमीची पद्धत आहे. हॉस्पिटलायझेशन आजारपणासाठी नसून डॉक्टरांना नीट निदान करता यावं याच कारणासाठी आहे. एकदा एखाद्या डॉक्टरांकडे गेलं तर पेशंट्सना डॉक्टरांच्याच तंत्रानं चालावं लागतं. शिवाय एकदा तपासून घ्यायचं तर त्यात काही हयगय व्हायला नको. एकदाच काय तपासण्या व्हायच्या त्या होऊन जाऊ देत, या दृष्टीनं मी डॉक्टर सांगतील ते ते सर्व बिनतक्रार करून घेतो आहे. खरं म्हणजे मी इथं अगदी आरामात आहे. खाण्यापिण्याचं बरंच कडक पथ्य मला पाळावं लागतंय. पण तेवढं सोडलं तर ना काम ना धाम असा मी मस्त मजेत लोळण्यात दिवस घालवतो आहे. इथं आल्यापासून पोटदुखीचा त्रास एकदाही झालेला नाही असं मला वाटतंय. दुखणं असलंच तर ते अगदी किरकोळ आहे असा माझा अंदाज आहे. पण आता कसलीही शंका राहू नये म्हणून मी सगळ्या प्रोसिजरला संमती दिलीय इतकंच. लवकरच मी खडखडीत बरा होऊन तुझ्या आणि समीरच्या भेटीला येईन अशी मी आशा करतो आहे. इथं मला दुःख म्हणशील तर फक्त एका गोष्टीचं आहे. ती गोष्ट म्हणजे तुझा आणि समीरचा विरह. इथं माझ्यापाशी तुला आणि समीरला येता आलं असतं तर मला इथं वाटेल तितके दिवस राहायला देखील काही वाटलं नसतं. पण तुझी भेट होत नाही, समीरशी खेळता येत नाही, त्यामुळे मात्र इथं राहणं नकोसं झालंय. प्रिया लाडके, तुझ्या वाचून माझं जीवन किती अर्थशून्य आहे, तुझ्या वाचून मी किती अपूर्ण आहे हे तुझ्या विरहानं मला फारच प्रकर्षानं प्रत्ययाला येतंय. माझ्या आयुष्यात तू पाऊल ठेवलंस आणि तीनच पावलात विश्व व्यापून टाकणाऱ्या वामनासारखं इतक्या अल्पावधीत तू माझं सगळं जीवन व्यापून टाकलंस. प्रिया, प्रिया, माझ्या हृदयात फक्त तुलाच स्थान आहे हे तुला माहीत आहे का? तूच एकटी माझ्या सर्वस्वाची स्वामिनी आहेस. या आजारपणानं मला आणखी एका महत्त्वाच्या गोष्टीची जाणीव करून दिली. ती म्हणजे माणसाला केव्हा काय होईल याचा नेम नसतो. म्हणून हातपाय चालताहेत तोवरच त्यानं त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या प्रियजनांसाठी काहीतरी नीटपणानं तरतूद करून ठेवायला हवं. त्या दृष्टीनं तुझ्यासाठी आणि समीरसाठी मी काहीच केलेलं नाही. मी फार आजारी आहे किंवा आत्ताच काही वाईट प्रसंग आलाय असं जरी काहीच नसलं तरी भावी काळाची खात्री कुठल्याच माणसाला कधी देता येत नाही. म्हणूनच शहाण्या माणसानं आधीच जे काय करायचं ते केलं पाहिजे. या बाबतीत भावना प्रधानता बाजूला सारून व्यवहारीपणाच स्वीकारायला हवा. आत्ताच मी तुला तू माझ्या सर्वस्वाची स्वामिनी आहेस असं म्हटलं, पण या नुसत्या भावनेच्या स्वामित्वानं तुला तुझा आणि समीरचा चरितार्थ चालवता येणार नाही.
प्रिया, तू मला सारं काही देऊन टाकलंयस. त्या मानानं तसं पाहिलं तर मी मात्र तुला फारच थोडं दिलंय आणि मला कितीही वाटलं तरी मी तुला फारच थोडं द्यायला समर्थ आहे. माझा बंगला, मोटार आणि पुष्कळशी कॅश, तसंच दागिने, फर्निचर, भांडीकुंडी वगैरे सर्वच माझ्या पश्चात उत्तरेला मिळणार आहे. त्या बाबतीत मला काहीच करता येत नाही. माझ्या या बाबतीतली अगतिकता तुला ठाऊकच आहे. उत्तरेला समजू न देता तुझ्यासाठी मला काय करता येईल याचा मी एकसारखा विचार करतोय. तुझ्यासाठी आणि समीरसाठी पंचवीस ते तीस हजार रुपये मी बाजूला काढू शकेन असं मला वाटतंय. माझ्या विलमध्ये मला तुझा उल्लेख करणं शक्य नसल्यानं या रकमेचा ट्रस्ट करावा असं माझ्या मनात आहे. श्रीरंग इनामदार नावाचा माझा एक ॲडव्होकेट झालेला मित्र आहे. त्याच्याच सल्ल्यानं मी ही तरतूद शक्य तितक्या लवकर करून टाकणार आहे. तुझ्यासाठी तो ही रक्कम कुठंतरी चांगल्या ठिकाणी गुंतवू शकेल. तो अनुभवी आहे, हुशार आहे आणि मुख्य म्हणजे माझा आणि त्याचा शाळेपासूनचा स्नेह आहे. म्हणूनच मी त्याला विश्वासात घ्यायचं ठरवलं आहे. समजा माझं काही बरं वाईट झालंच तर श्रीरंग इनामदार तुझा सल्लागार म्हणूनही तुझ्या उपयोगी पडेल आणि तुला वेळोवेळी त्याच्याकडून लहान रकमेनं हे पैसे वापरायला मागून घेता येतील. पंचवीस हजार ही रक्कम फारशी काही मोठी नाही. मी तुला विशेष काहीच देऊ शकत नाही. पण निदान समीर लहान आहे तोवर तरी तुम्ही दोघांनी नुसतं बसून खाल्लं तरी चालू शकेल. काही वर्ष तरी तुला दुसऱ्याच्या तोंडाकडे पाहावं लागणार नाही. तुझी माझी प्रत्यक्ष भेट होईल तेव्हा या गोष्टी मी तुझ्याशी अधिक खुलासेवार बोलणार आहे. हे सगळं वाचून तू उगीच मनस्ताप करून घेऊ नकोस. असं बघ, आपलं एकमेकांवर किती प्रेम असलं तरी माणसं काही प्रेमावर जगू शकत नाहीत हे खरं आहे ना? शिवाय हे सारं मी स्वतःच्या जीवनाबद्दल निराश झाल्यानं करतो आहे असं तर मुळीच नाही. पण माणसानं खूप पुढची तरतूद आधीच करून ठेवणं कधीही चांगलं. या दृष्टीनं मी हे सारं करतो आहे. लवकरच डॉक्टर मला इथून डिस्चार्ज देतील. एकदा इथून सुटलो की पहिल्यांदा मी तुझ्याकडे धावत येईन. तू अगदी निश्चिंत राहा. माझ्या लाडक्या बाळाला सांभाळ आणि स्वतःही सांभाळून राहा. आता जास्त काय लिहू, बाकी सर्व भेटीअंती. तुझाच अरविंद. प्रियवंदेनं ते पत्र वाचलं आणि तिला एकदम रडू कोसळलं. अरविंद खरोखरच जास्त आजारी असला, डॉक्टरांनी त्याला काही गंभीर रोग झाल्याचं निदान केलं तर? तर तिला ती कल्पनाच करवेना. तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे असं अरविंदानं तिला लिहिलं होतं. पण खरं म्हणजे त्याच्या वाचून ती नुसती अपूर्णच नव्हे तर असूनही नसल्यासारखी बनली असती. त्याच्या वाचून तिच्या अस्तित्वाला काही अर्थच नव्हता.
अरविंदावाचूनचं आयुष्य म्हणजे एक निरर्थक भयाण पोकळी आहे अशी कल्पना तिच्या मनात आली. डॉक्टरांनी आपल्याला आजारी म्हणून हॉस्पिटलमध्ये ठेवलेलं नसून नुसतं रोग परीक्षेसाठी ठेवलंय असं त्यानं तिला लिहिलेलं असलं आणि काळजी करण्यासारखं त्यात काही नाही असं सांगितलेलं असलं तरी तिचं मन एकदम बेचैन होऊन गेलं होतं. हॉस्पिटलमध्ये अरविंदला एकदा भेटावं, निदान त्याला दुरूनच पाहून यावं असं तिला फार वाटत होतं. पण ते शक्य नसल्यानं तिच्या मनाची बेचैनी अधिकच वाढली होती. पत्र मिळाल्याच्या दुसऱ्या दिवशी जॉन परेरा तिला भेटायला आला. अरविंद अगदी मजेत आहे, त्याची तब्येत चांगली आहे आणि तो लवकरच तिला भेटायला येईल असं परेरानं तिला सांगितलं. त्यामुळे मात्र तिला खूपच बरं वाटलं. अरविंदांच्या पोटात अल्सर झालेला आहे आणि लवकरच त्याचं ऑपरेशन करावं लागेल असं डॉक्टरांनी निदान केलं आहे असं तिला परेरानं सांगितलं. पोटातला अल्सर म्हणजे काही एखादा महाभयंकर किंवा असाध्य रोग नव्हे असं डॉक्टर मिसेस काउफमन यांनीही तिला समजावून सांगितल्यानंतर तिचं मन अतिशय शांत झालं. सर्वांनीच तिला असा धीर दिल्यानं प्रियवंदेच्या मनातली काळजी बरीच दूर झाली. त्या सर्वांनी सांगितल्याप्रमाणे हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळून अरविंद जेव्हा खरोखरच तिला भेटायला आला तेव्हा तर त्याला पाहून तिला अतिशय आनंद झाला. पंधरा दिवसांच्या विरहानंतर अरविंद तिला भेटत होता, पण फार दिवसांनी त्याची भेट होत असल्यासारखा तिला वाटत होतं. पहिल्यापेक्षाही तो फिकट आणि वाळलेला असा दिसत होता, पण खाण्यातल्या कडक पथ्यांतच तो इतका वाळलाय हे त्याचं म्हणणं तिला पटलं. त्याचं ऑपरेशन व्हायला अजून अवकाश होता. कदाचित आणखी वर्षभरसुद्धा ऑपरेशन लांबणीवर टाकलं तरी चालण्यासारखं होतं. सध्या काही औषधं आणि खाण्याचं पथ्य पुरेसं होतं. अरविंदांचं ऑपरेशन आत्ताच ताबडतोब करायला नको असं डॉक्टर म्हणत असतील तर त्याच्या पोटातला अल्सर फारसा मोठा नसणार असं प्रियवंदेला वाटलं आणि त्यामुळे तिची उरली सुरली काळजीही दूर झाली. तिच्याशी बोलताना पत्रात उल्लेख केल्याप्रमाणे त्यानं पैशाचा विषय काढला तेव्हा ती त्याला म्हणाली, आत्ताच या गोष्टींची चर्चा करायची काय घाई आहे तुला? घाई आहे म्हणून नव्हे, पण केव्हा तरी तुला सगळे समजावून सांगायलाच हवं ना. मी तुझ्यासाठी कशा तऱ्हेनं पैशाची व्यवस्था करतोय ते तुला सांगितलं म्हणजे फार बरं. हॉस्पिटलमध्ये असताना मी मनाशी काय करायचं ते साधारण ठरवून ठेवलंय. अरविंद, प्लीज नको तो विषय आत्ता नको ना. निदान आजच या विषयावर चर्चा नको. मला तुमची काळजी समजते, भीती समजते, पण आत्ता हा विषय मला अगदी नकोसा वाटतोय. शेवटची निर्वाणीरव केल्यासारखे तुम्ही बोलता आहात अशी काहीतरी कल्पना त्यामुळे माझ्या मनात येते आणि मग माझं मन अगदी व्याकुळ होऊन जातं. बघ प्रिया, या बाबतीत तू उगीच असा भावनाप्रधानपणा करू नकोस. मी मागेच तुला तसं सांगितलंय. भावनाप्रधानपणानं मी नाही वागत. तुम्ही मात्र भावनाप्रधान झालात.
साधा पोटातला अल्सर झाला तर त्यासाठी अशी निरवानिरव कशाला करावी माणसानं? ज्या गोष्टी म्हातारपणी करायच्या त्या आत्ताच घाईनं कशाला करायला निघाला आहात तुम्ही? पण प्रिया, माणसाच्या आयुष्याचा काही नेम सांगता येत नाही. तहान लागल्यावर विहीर खणण्यात काही अर्थ आहे का? अरविंद, माझ्याकडे पहा बघू. खरं सांगा, तुमचं दुखणं सिरियस आहे असं तर डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलेलं नाही ना? तुम्ही माझ्यापासून काही लपवून तर ठेवीत नाही ना? नाही गं प्रिया, तसं काहीच नाही. मग झालं तर आत्ताच हा विषय काढायची अगदी काहीच आवश्यकता नाही. दुसरं काहीतरी आपण चांगलं बोलूया. नाईलाज झाल्याप्रमाणे तो गप्प बसून राहिला. पण कशानं तरी तो खूप अस्वस्थ झालाय हे तिनं ओळखलं. त्या प्रसंगानंतर त्यानं तिच्यासाठी पैशाच्या व्यवस्थेचा विषय कधीच काढला नव्हता. त्याची तब्येत पूर्ववत कधी होते म्हणून प्रियंवदा वाट पाहत होती. पण दिवसेंदिवस तो अधिकच अशक्त आणि कमजोर होत चाललाय असं तिला दिसून येत होतं. आत्ताशा तो पूर्वीपेक्षाही जास्त वेळा तिच्याकडे येत होता आणि आल्यानंतर जास्त वेळ थांबतही होता. पण त्याच्या वागण्यातला पूर्वीचा उत्साह जो एकदा हरवला होता तो अजूनही परत येत नव्हता. एकदा समीरशी खेळत असताना ती दुरून त्या दोघांकडे पाहत होती. मध्येच अरविंदानं समीरला उचलून हृदयाशी धरलं आणि त्यावेळी त्याचे डोळे एकाएकी पाणावले. पण तिनं त्याबद्दल विचारताच समीरला उचलताना समीरचं कोपर डोळ्याला लागलं असं सांगून त्यानं सारवासारव केली. अरविंदांच्या या वागण्याचा अर्थ तिला कळत नव्हता. तिच्या बाबतीतसुद्धा तो फारच हळूवार झाल्यासारखा दिसत होता. मनातून ती थोडी साशंक आणि अस्वस्थच होती. पण तिनं तसं काही बोलून दाखवलं असतं तर अरविंद, जॉन परेरा सगळ्यांनीच तिला वेड्यात काढलं असतं. म्हणून ती काही बोलत नव्हती. प्रियंवदेच्या मनाला नकळत एक प्रकारची हुरहुर लागलेली होती. कुठं जावं, यावं किंवा काही करावं असा उत्साहच तिच्या मनात उरला नव्हता. समीरला घेऊन घरापासून जवळपास फिरायला जाण्यापलीकडे ती कधीच कुठे बाहेर जात नसे. पण बांद्राच्या माउंट मेरीच्या यात्रेला तिनं आपल्याबरोबर चलावं म्हणून टिमी तिला अतिशय आग्रह करीत होता. छोटासा समीरही मला भूल ने म्हणून नाचत होता. माउंट मेरीचं देऊळ तिनं अद्याप पाहिलेलं नव्हतं. टेकडीवरचं ते देऊळ एकदा बघावं असं बरेच दिवस तिच्या मनात होतं. म्हणून अखेर टिमीला आणि समीरला घेऊन माउंट मेरीच्या यात्रेला जायला ती कबूल झाली. तिथं गेल्यानंतर त्या दोघांना झालेला आनंद पाहून आपण त्यांना घेऊन आलो ते फार चांगलं केलं असं तिला वाटू लागलं. या वेगळ्या वातावरणात तिच्या मनावरचं खिन्नतेचं अभ्र जरासं दूर झालं होतं.
त्यामुळे तिलाही प्रसन्न वाटत होतं. टिमीला आणि समीरला तिनं भरपूर खेळणी घेऊन दिली होती. दुकानातलं सरबत प्यायची पण परवानगी दिली होती. त्यामुळं ते दोघं तिच्यावर भयंकर खुश होते. चालून चालून त्यांचे पाय दमले तेव्हा त्यांना घेऊन घराकडे जाणाऱ्या बसस्टॉपवर ती येऊन उभी राहिली. इतक्यात कोणीतरी पाठीमागून तिच्या खांद्यावर हात ठेवला. हॅलो मिस केतकर, तुम्ही इकडे कुठे? किती अनपेक्षित भेट ही. तिनं मान मागं वळवली. हेमचंद्र कपूर साहेबांच्या ऑफिसात काम करणारी मिस डिसूजा तिच्या मागं उभी होती. प्रियवंदेनं तिला ताबडतोब ओळखलं आणि ती आनंदानं उद्गारली. कोण? मिस डिसूजा? खरंच फार दिवसांनी भेटतोय आपण. तुम्ही माउंट मेरीच्या उरुसासाठी आला आहात ना? होय ना? मी पण आज मुद्दाम हे देऊळ आणि इथली यात्रा पाहायला म्हणून आले. मी तर दरवर्षी येते. तुम्ही नोकरी का सोडलीत मिस केतकर? पण किती माझा वेड्यासारखा प्रश्न. लग्न केलं म्हणून तुम्ही नोकरी सोडली असणार. हा तुमचा छोकरा वाटतं, किती गोड आहे. आणि हा दुसरा मुलगा कोण? डिसूजानं विचारलेल्या बाकीच्या प्रश्नांची उत्तरं चातुर्यानं टाळून प्रियवंदेनं फक्त शेवटच्या प्रश्नाला उत्तर दिलं. हा आमच्या घरमालकाचा मुलगा टिमोथी. तुमच्या छोकऱ्याचं काय नाव ठेवलं? समीर. ओ how sweet. लग्नाला आम्हाला कुणाला सुद्धा बोलवलं नाही ना? तुम्ही काम सोडून गेल्यानंतर कपूर साहेबांच्या दोन तीन स्टेनो झाल्या. तुमच्यानंतरच्या आणखी दोन स्टेनो अशाच पटकन लग्न करून पळून गेल्या. सध्याच्या स्टेनोनं आपल्या बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावर ते डेंटिस्ट आहेत ना, त्यांच्याशी प्रेम जमवलंय. एकूण कपूर साहेबांची स्टेनो होणं मोठं लाभदायक दिसतंय. मिस डिसूजा मोठमोठ्यांदा हसली. प्रियवंदेलाही हसू आलं. ती हसत म्हणाली, ऑफिसमधली आणखी काय बातमी? बातम्या तशा खूप आहेत. आपल्या बिल्डिंगच्या सातव्या मजल्यावर यदुनाथचं कॅन्टीन होतं, ते आठवतंय ना? त्या यदुनाथनं गेल्या वर्षी लग्न केलं आणि नुकताच त्याला मुलगासुद्धा झालाय. दोन्ही वेळी त्यानं अख्ख्या बिल्डिंगला कॉफी पाजली. पण एक बातमी मात्र फार दुःखाची आहे. दुःखाची? कुणाबद्दल? माझ्या माहितीच्यापैकी कुणाबद्दल आहे का? मला वाटतं तुमची आणि त्यांची खूपच ओळख होती. चौथ्या मजल्यावर जॉन परेरा, पोद्दार वगैरे मंडळींचं ऑफिस होतं ना, त्यातल्या पोद्दारांशी तुम्हाला अनेकदा बोलताना पाहिलं होतं की. बरं, मग त्यांचं काय? त्यांच्याबद्दल फार वाईट बातमी आहे हो. तुम्हाला सुद्धा ऐकून खात्रीनं मोठा धक्का बसेल. त्यांना बिचाऱ्यांना म्हणे लिव्हरचा कॅन्सर झालाय. लिव्हरचा कॅन्सर? भलतंच काय बोलताय? भलतंच नव्हे, खरं आहे तेच सांगितलं मी. बिल्डिंगमध्ये सर्वांना ही गोष्ट माहीत आहे. बिचारे जेमतेम चाळीस वर्षाचेच असतील. प्यूनपासून सर्वांना त्यांच्याविषयी अतिशय हळहळ वाटते आहे. लिव्हर कॅन्सर हे दुखणं काही बरं होण्यातलं नव्हे.
मिस डिसूझा जे काही सांगत होती ते प्रियंवदेला धड ऐकूच येत नव्हते. दूर मेरीच्या देवळात घंटा घणघणत होत्या. त्यांचे शेकडो प्रतिध्वनी अधिक मोठा आवाज धारण करून तिच्या कानात घुमत होते. भोवतालची सारी सृष्टी गरगर फिरत असल्याचा तिला भास होत होता. अरविंदला लिव्हरचा कॅन्सर झालाय हे ऐकून तिच्या हृदयावर प्रचंड घणाघात झाल्यासारखं झालं होतं. आधारासाठी तिनं बस स्टँडचा खांब घट्ट धरून ठेवला आणि त्यावर आपलं डोकं टेकून डोळे मिटून घेतले. कॅन्सर, कॅन्सर ही अक्षरं वेडावाकडा आकार घेऊन तिच्या मिटलेल्या डोळ्यांसमोर नाचत होती.